चला, भूक लागली, 2 वाजून गेले, जेवण करूया जेवण. आज जरा उशीर झाला कारण डाय केला, खूप दिवसानंतर डाय केला बरं का आज मी. म्हणजे माझ्या मते आज मी जवळजवळ 20 एक दिवसानंतर डाय केला, कारण माझं आजारपण चालू आहे ना. म्हणजे तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही शिळंच खाता येवच खाता म्हणून आजारी पडता, असं काही नाही, हवा बदल आहे म्हणून आजारी पडतो आम्ही. बागेत काम करताना भिजतो म्हणून आजारी पडतो आम्ही मध्ये मध्ये, बाकी काही प्रश्न नाही. बोलणाऱ्यांनी लगेचच बोलले असेल, मॅडम तुम्ही बाहेरचं जेवण जेवता, घरात चपात्या करत नाही, घरात स्वयंपाक करत नाही म्हणून तुम्ही आजारी पडता. आमच्या शेजारच्याच मावशी आहेत, त्या घरात जे खातात ते आम्हाला देतात, कळले का? <laughs> तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही पूर्वी ना खूप छान बोलायचा, सोफिस्टिकेटेड, म्हणजे माहिती आहे का माझं आयुष्य सगळं गेलं पुणा बॉम्बेत, मग त्या स्टाईल मी बोलायची. मग आता माझ्या लक्षात आलं, तेच तेच किती वेळेला आपले बाकीचे पण सबस्क्रायबर येतो इतर गावचे, वाटी घेऊन आले, इतर पण आहेत ना आपले सबस्क्रायबर, मग काय सारखं एकाच गावासारखं बोलायचं का? असं नाही, सगळीकडची भाषा आपल्यामधनं आली पाहिजे, म्हणजे तुम्हाला मी तुमची वाटत असते, हो ना? मग म्हणून मी मला म्हणे मॅडम तुम्ही पूर्वी छान बोलत होता, सोफिस्टिकेटेड, आता काय तुमचं बोलणं आणि वागणं बालिश झालेलं आहे. हो का? Thank you. का सांगू का, आयुष्यात बदल हा हवाच. तेच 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 एक सुरी किती दिवस जगायचं मला तुम्ही सांगा बरं. कंटाळा येतो, बोरिंग बोरिंग. एकाच जर का पद्धतीने मी सारखी तुमच्याशी बोलायला लागले ना तर तुम्हाला ते खूप बोरिंग होईल हो, आणि मलासुद्धा ते सगळं बोरिंग होईल बरं का. आणि त्यामुळे मला चेंज हा हवा, मलाही व्हिडिओज करताना मज्जा यायला पाहिजे. तेच काय आपले सारखं आपलं असं उभं बसायचं आणि हे बोलायचं, माझा तो स्वभाव नाही. आणि त्यात 60 झाली आमची, आमचे 60 गेले, 40 राहिले. म्हटल्यावर आता आम्ही थोडासा बदल करायला पाहिजे ना. लोणचं हा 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 तुम्हालाही वाटलं असेल ना. मग तुम्ही म्हणाल मॅडम तुम्हाला शुगर आहे, तुम्ही हे कसं खाता, तुम्ही ते कसं खाता, यानं हे होतं त्यानं ते होतं, ह्यानं साखर वाढते, त्यानं बीपी वाढतं. तुम्ही मला म्हणणार आहे, मला माहीत आहे, कारण तुम्हाला तसं म्हणायला आवडतं.
पण हे बघा, हिंडणं फिरणं, फिजिकल ॲक्टिव्हिटीज, सगळ्या गोष्टी आपल्या व्यवस्थित आल्या आणि बॅलन्स्ड डाएट असेल तुमचं, म्हणजे आपलं काहीतरी खाल्लं म्हणून भात हू म्हणून काय आपण आता केरळमध्ये वगैरे काय भातच खातात की साऊथला इडल्याच खातात, डोसेच खातात, मग काय त्यांनी काय उपाशी राहायचं का डायबिटीज झाल्यावरती? नाही ना. मग असं कसं काय तुम्ही म्हणता? गोड खाऊ नका, शुगर खाऊ नका, का तर ती पचत नाही व्यवस्थित, म्हणून तो सुद्धा आपला व्हिडिओ आहे वेगळा, साखर का खाऊ नये, बघा तो आपल्या चॅनलवर आहे. तर म्हणून मग मी शुगर खात नाही, मला आवडत नाही, चॉकलेट गोळ्या मी फारशी खात नाही, एवढी एवढी एखाद दुसरी खाते, नाही असं नाही. मी आईस्क्रीम अजिबात खात नाही, कारण माझा आवाज खराब होतो. तुमच्याशी गप्पा मारायच्या असतात, गाणी म्हणायची असतात, भजनं म्हणायची असतात, आणि पेशंटला हो असं म्हणणार डॉक्टर कसं चालेल बरं, चांगलं बोलणारं पाहिजे ना. त्यामुळे मला आवाज जपावा लागतो. तुम्हाला मी सांगते, जवळजवळ 22 वर्ष झाली मी आईस्क्रीम खाऊन, नो आईस्क्रीम. त्याच्या आधी जरा चालत होतो वयोमानानुसार. नंतर एकदा मला काहीतरी खोकला झाला वाटतं, लवकर बरा झाला नाही तो, खास ठास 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 चालूच, किती औषधं घेतली तरी. तेव्हापासून ठरवलं घशाला त्रास होईल असलं काही करायचं नाही. जेवायला पण येत नाही धड, घशाला त्रास व्हायला लागला की फॅरिंजायटिस झाला की जेवायला पण येत नाही, बोलायला येत नाही, मग पोटात भूक राहते, सगळं अस्वस्थ. त्यामुळे आपण स्वतःला, मी सगळं जेवते खाते व्यवस्थित, पण बॅलन्स्ड असतं सगळं, वरचेवर शुगर तपासत असते. आणि हे एक लक्षात घ्या, काही वर्ष झाली शुगर होऊन तुम्हाला, डायबिटीस होऊन, की तुम्हाला कळत असतं काय खावं काय खाऊ नये, काय खाल्ल्यावर काय त्रास होतो, कसा त्रास होतो, काय लक्षणं दिसतात. ह्याच्यासाठी कुठलं काही ज्ञान घ्यायची गरज नाही, प्रत्येक डायबिटीस माणसाला हे माहीत असतं. थांबा जरा, गोळी आहे मोठी, अडकेल कुठं तर, इथंच लाईव्ह व्हायचं कुठंतरी कांड.
असं आहे सगळं. तर आपण व्यवस्थित राहिलं पाहिजे. डायबिटीस लोकं उलट खरंच जास्त हेल्दी असतात. खाणं, पिणं, व्यायाम याच्यासाठी ते इतके कॉशियस असतात, जागरूक असतात ना सगळ्या गोष्टीसाठी. त्यामुळे मी तर म्हणते की इतर लोक आजारी पडतात, पण शुगरवाले लोक जास्त आजारी नाही पडत. सगळ्याच दृष्टीने ते बॅलन्स्ड असतात, कारण त्यांना माहीत असतं काय झालं की काय होतं. तर आणि एक तुम्ही मला प्रश्न विचारलात की सगळ्या भाज्या सगळं खाता का? हो, सगळं खाते, फक्त मी साखर आणि साखरेचे पदार्थ नाही खात, मला आवडत नाही. आणि कसं आमच्या एजमध्ये आम्ही ते पास्ता, पिझ्झा आम्ही काही खात नाही, त्यामुळे झाली झोप झाली. तर पास्ता पाणी हे होतं आहे लगेचच ते त्याच्याखाली ठेवा, गळतंय ते पाणी, नीट लक्ष देऊन ठेवा, ते व्यवस्थित ठेवा, नाही तर ते पाणी पडायला लागलं तर जाऊन मला नळ बदलून आणायचा आहे पिपाचा. तर काहीतरी सांगत होते, आता विसरले, आता विषय बदल. असं होतं डिस्टर्ब. ज्याला जशी भूक लागेल तसं त्यांनी जेवून मोकळं व्हायचं. एकमेकांच्यासाठी थांबायची आमच्या घरात पद्धत नाही. जरी आम्ही बसलो तरी एकमेकांना वाढायची आमच्याकडे पद्धत नाही. आपलं आपण घ्यायचं आणि जेवायचं. उगाच काय वाढत बसायचं बायकांनी पुरुषांना, मला नाही आवडत ते तसलं काहीतरी लाड करायला. काय नवरा म्हणजे काय तुमची लहान मुलं आहेत ज्यांना वाढायला पाहिजे. मी बघते बऱ्याच ठिकाणी नवऱ्याला बायका एक दुसरं तिसरं मूल असल्यासारखंच समजतात. तिथंच बायकांची सगळी चूक होते खरंच, पहिल्यापासूनच मूल असल्यासारखं समजायचं आणि तो नवरा असतो. ते कुठंतरी लहानपणी शिकवलेलं असते ना, बायको ही क्षणाची पत्नी आणि अनंतकाळची माता असते, हे कुठंतरी लहानपणी शिकलाय, तेच डोक्यात बसलेलं असते. तसं काही नाही, बायकोने बायको म्हणूनच राहिलं पाहिजे. माता व्हायची काय गरज आहे तिनं? माता आई म्हणजे महान सहनशक्ती पाहिजे, होय की नाही? आई ना आई व्हायचं, मुलांची आई व्हा तुम्ही, ते सुद्धा जरासं मुलांना कळेपर्यंत. नंतर तिथंसुद्धा मुलांना अति लाड करू नयेत, अति सगळं हातात देऊ नये.
आपण आई म्हटल्यावर काय करतो, सगळ्या गोष्टी त्यांचे लाड आणि कौतुकं करतो. आई म्हटल्यावर मुलांचे. तसं आपल्याला वाटतं आपल्या नवऱ्याचंही कौतुक केलं पाहिजे, लाड केले पाहिजेत. का त्याची आई नाही त्याचं लाड करायला केलेत की लहानपणी तिनं लाड केल्याशिवाय मोठा झाला आहे तुमचा नवरा? तुम्ही कशाला लाड करायला पाहिजे आणि कौतुक करायला पाहिजे? म्हणजे ते काय प्रेम आहे का? तुम्ही उलट चुकीच्या गोष्टी करता आणि मग ते आयुष्यभर तुम्हाला त्याचं भोगावं लागतं. तर आपला हा विषय कुठून निघाला? एकमेकांना वाढत बसणे, कपडे घडे करून ठेवणे, सगळ्या गोष्टी तुम्ही हातात देता, गरज नाही. लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी लग्नापर्यंत तो माणूस नवरा त्याच्या कामाच्या ठिकाणी सगळ्या गोष्टी करत असतो मॅनेज, स्वतःच्या हाताने जेवण पण बनवून घेत असतात. आणि लग्न झाल्यावरती अचानक सगळं बदलून जातं, कारण बायकोला असं वाटतं मी माझं दुसरं काय काम आहे, मग त्या बायका द्यायला लागतात सगळं हातामध्ये, मग बिघडतं. त्यामुळे नवऱ्याला नवऱ्यासारखंच वागवा, त्याला मूल समजू नका. त्याचं बालपण संपलेलं आहे, त्याला जबाबदारी येऊ दे, कर्तव्याची जाणीव होऊ दे. त्याला मूल म्हणून समजलं तर मग आयुष्यभर तो तुमच्यावर डिपेंडंट राहणार, अवलंबून राहणार, भावनिकदृष्ट्या सगळ्याच दृष्टी, कामासाठी, भावनिकासाठी, सगळ्यासाठी. मग तो तुम्हाला काय आधार देणार आयुष्यात कधी? त्यामुळं मूल समजू नका. काय क्षणाची पत्नी अनंतकाळची माता, रॉंग रॉंग. जबाबदारी आणि कर्तव्य जर का त्याला घ्यायला शिकायला पाहिजे असेल तर त्याला नवरा हा नवराच असला पाहिजे, मूल नव्हे. लाड कौतुक नाही, नो. मुलांचं सुद्धा लाड तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त केले, कौतुक जास्त केले की बिघडतात ना मुलं, का नाही बिघडत? मग म्हणताना म्हणायचं मुलांची जास्त लाड करू नयेत, मुलांना हवं ते देऊ नये, मुलांवर जास्त प्रेम करू नये, हे सगळं इतर बोलायचं. आणि नवऱ्याच्या बाबतीत त्या सगळ्या चुका करायच्या, मग आयुष्य तुमचं चुकून जातं. कळलं? आज आता तुम्ही म्हणाल तर तुम्हाला सांगते, जवळजवळ 20-22 दिवसानंतर आज आता डाय केला आहे, हवा डाऊन आहे, त्यामुळे 2-2.5 तास लागले वाळायला. मग भूक लागली भयंकर. मुळात उशिराने घेतला निर्णय डाय लावायचा आज.
कारण गवंडी काम चालू होतं, काहीतरी किरकोळ किरकोळ. मग त्यामुळं कसं झालं की त्यांच्यासमोर उभं राहावं लागतं 100 वेळा, हे सांगा ते सांगा. कारण घरात कामगार असले की तुम्ही समोर उभं राहून काम करावं लागतं, नाही तर नेमक्या काहीतरी अशा चुका करून जातात की काय ते रिपेअर होऊ शकत नाही. तर मग म्हटलं उशिराने निर्णय घेतला की आता डाय लावूया, कारण की एवढ्यात आपल्याला आंघोळीत जाता येणार नाही आहे, पुढचं काही आवरता येणार नाही आहे. मग त्याच्यानंतर ते गवंडी काम छोटंसं होतं, ते झाल्यानंतर तोपर्यंत केसही म्हणजे डायही वाळला आणि आता भूक लागली प्रचंड. मग त्याच्यानंतर केस हेअर ड्रायरने वाळवणार, ओले केस हेअर ड्रायरने वाळवणार. कारण कसं होतं आहे, समजा आत्ता मी सोडले असते ना तर ते इकडे तिकडे पडले असते स्वयंपाकघरात जेवणात, म्हणून मी केस सोडले नाही आहेत अजून. एकदा जेवण झालं, बाहेरच्या खोलीत गेलं, केस वाळवले सोडले तरी एक थोडा वेळ चालतात. आणि कसं एकदा तुम्ही ड्रायरने वाळवले की मग काही फार केस सोडावे लागत नाहीत. आणि केसांना ड्रायर हा मस्त आहे ह्या पावसाळ्यामध्ये तर नक्कीच, हवा डाऊन असेल ना तर आवश्यक आहे. का तर केस ओलसर राहिले की मग खाजतात, सर्दी बिर्दी तर होते ती गोष्ट वेगळी, खाजतात. केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा केस वाळले पाहिजेत, ड्राय पाहिजेत. त्यामुळे केस चांगले राहायचे असतील तर ड्रायरने वाळवा. मी वाळवते म्हणजे तुम्ही म्हणाल ड्रायरने रुक्ष होतात, आमचे नाही झाले वृक्ष, इतके मऊ सुटत आहेत. आणि तुमच्याशी गप्पा मारायच्या म्हणजे बोलायचं आहे, तुम्हाला एक सांगायचं आहे, केसांचा विषय निघाला म्हणून, नाही तर बोलणार होते दुसरंच. की तुम्ही म्हणाल की जेवता जेवता काय बोलताय, आम्हाला छान वाटत नाही. काय न वाटायला झालं, आपण गप्पा मारत नाही जेवताना, ठसका लागू नये एवढाच विचार करायचा. जेवताना पाणी प्यावे का? त्याला काय होतंय, प्यावे, ढसाढसा पिऊ नये भरपूर, पण थोडे पाणी प्यावे घास खाली जाण्यापुरता. कारण तुम्ही लगेच म्हणणार जेवताना पाणी प्यावे की न प्यावे, जेवायच्या आधी पाणी प्यावे की न प्यावे, जेवण झाल्यावर पाणी प्यावे, किती वेळाने प्यावे, हे तुम्ही मला प्रश्न विचारणार आहात, मला माहिती आहे. तहान लागली की पाणी प्यावे, जेवताना घास जरा खाली जात नाही वाटला की पाणी प्यावे. कळलं? जेवढं तुम्ही नियम बंधनं आयुष्यात घालून घ्याल ना तेवढं काय खरं नाही, मग तुमचं डोकं बिघडतं. लक्षात आलं का? लाईट लावते, थांबा.
कळलं ना? हे करू का नको, ते करू का नको, असं वागू का नको, तसं वागू का नको. आयुष्यात क्षणाक्षणाला मग तुम्ही हाच विचार करत राहता, हे केलं तर असं होईल, ते केलं तर तसं होईल. चणे खावे लोखंडाचे म्हणतात. <laughs> पचवायची ताकद पाहिजे. त्यामुळं इतकाही विचार नाही करायचा. तुम्ही मला विचारत असता हे करावे का, ते करावे का. कोणीतरी मला परवा म्हटलं ढबू मिरची खाल्ल्यावर मॅडम वात होतो, खाऊ नका. काय हो काय, अवघड आहे, अवघड आहे. कुठंतरी बटाटा वांग वातोळ आहेत म्हणून मी म्हटलं तर एक वेळ चालेल हो. त्यांनी सुद्धा काय तुम्ही काय एवढं एवढं खाता का? ढबू मिरचीला कोणीतरी म्हटल्यावर मला धन्य ग बाई असं मला वाटलं, माहिती आहे का. <laughs> आर्थरायटिसमध्ये, संधिवातामध्ये ढबू मिरची खावी रोज थोडी तरी, म्हणजे अशी कच्ची नव्हे, भाजीत वगैरे. पेन रिलिव्हिंग आहे ती. <laughs> काय सांगायचं काय, तुमचं सुद्धा काही काही वेळेला कुठून कुठून काय ज्ञान मिळवतं मलाही कळत नाही. असू दे, तुम्ही लिहिता म्हणून मला सांगायची संधी मिळते, हेही तेवढंच खरं. तुम्ही मला विचारता म्हणजे मी काय तुम्हाला हसत नाही किंवा मी चेष्टाही करत नाही. तुम्ही ते विचारता म्हणून मी तुम्हाला लगेच ते उत्तर देते. आणि एक कोणीतरी मला लिहिलं आहे, मॅडम तुम्ही असं करता तसं करता, कमेंट डिलीट करता, माझी ही कमेंट डिलीट करायची नाही का? का तुम्हाला जर का काय मोठ्या मोठ्या कमेंट करून लिहायचं असेल तर तुमचे तुमचे व्हिडिओ काढा, चॅनल काढा आणि सांगा तुम्ही तुम्हाला काय सांगायचं ते. ज्ञान आम्ही कसं ज्ञान पाजळत असतो आमचं, सो तुम्ही पण पाजळा की तुम्हाला कोण नको म्हटलंय. तुमचे व्हिडिओ आम्ही बघू की. मोठ्या तुमच्या निबंधासारख्या कमेंट आणि आमच्या व्हिडिओजना तुम्ही चूक ठरवणाऱ्या कमेंट करणार आणि आम्ही त्या ठेवाव्या अशी तुमची अपेक्षा असेल तर नो. छान कमेंट तेवढेच आम्ही ठेवतो, कौतुक करणाऱ्या, छान छान म्हणणाऱ्या. बाकीच्या कमेंट ठेवत नाही मी, डिलेट. तर आता हे सांगायचं होतं मला की तुम्ही मला सारखं म्हणत असता काही ना काहीतरी, मी काय ऐकत नाही तुमचं, तुम्हाला माहिती आहे. ऐकावे जनाचे करावे मनाचे, आणि हाच मला मेसेज द्यायचा आहे. जेवढं तुम्ही लोकांची पर्वा करत राहाल तर लोकं तुम्हाला क्षणाक्षणाला बोलत राहतात. आता परवा कोणीतरी, मॅडम बागेतल्या टाईल्स बदला, झाडं बदला, झालं, घराचा रंग बदला, गॅसची शेगडी बदला, भांडी बदला, चमचे बदला, गाळणी बदला, वाट्या बदला, ताटं बदला.
फर्निचर बदला, उद्या घरातली माणसं बदला म्हणाल तुम्ही, तुमचं काय नियम आहे काय? काय पण मुलगा बदला म्हणाल, नवरा बदला म्हणाल, तुमचं काय नियम नाही बाबा, गॅरंटीची माणसं नाही तुम्ही. <laughs> काही बदला, आम्ही काय बदलणार नाही, आम्ही आहे त्याच्यात हॅपी आहे, खुश आहे. आणि हाच मला मेसेज तुम्हाला द्यायचा आहे. लोक कितीही छान छान सगळं असू दे सगळ्यांचं, जेथे मन नाही निर्मळ त्याला काय करेल साबण. कळलं काय? मनच तुमचं निर्मळ नाही तर काय तुम्हाला सौंदर्य दिसणार आहे? व्हिडिओ दाखवताना सगळं छान छान दिसावं अजिबात नाही. का दिखाऊपणा पाहिजे कशाला माणसाला? जसं आहे तसं राहा, मस्त राहा. आता आज मी अशीची अशी राहील, मग नाहीतर मग मला आता लगेच तुमच्याशी गप्पा मारता आल्या नसत्या, बोलता आलं नसतं, हो की नाही? का तर मग मी आधी जेवणार, मग मला सुस्ती येणार, मग मी झोपणार, मग उठणार, चहा पिणार, मग फ्रेश होणार, मस्त मस्त काहीतरी घालणार, मग तुमच्याशी बोलणार, तोपर्यंत डोक्यातला विषय निघून जाणार, होय की नाही? मग आता कसं झालं, माझ्या गप्पाही झाल्या तुमच्याशी, जेवणही झालं, होय की नाही? तर लोक आपल्याला सतत काहीतरी सांगत असतात, हे नको ते नको, कारण प्रत्येकाची आवड वेगळी आहे. माझी आवड वेगळी, तुमची आवड वेगळी आहे, त्यांची आवड वेगळी, त्यांची आवड वेगळी आहे, होय की नाही? एखादी सिरियल एखाद्याला आवडते, एखादं पात्र एखाद्याला आवडतं सिरियलमधलं, ते आपल्याला आवडेल असं नाही आहे. असं असतं, प्रत्येकाची व्यक्ती तितक्या प्रकृती. त्यामुळे तुम्ही स्वतःला बदलायचं नाही, लक्षात ठेवा. कधी काय वाटते ते लोक बदलू दे, काय बोलायचं ते बोलू द्या, लोक चारी बाजूनी बोलू शकतात आणि तुमचं जीवन नको नको करून टाकतात. मग लोकांच्या प्रमाणे जर का तुम्ही वागायला गेलात, ऐकायला गेलात तर जीवन नको नको करून टाकतील. ऐकायचं ना, मस्त आपलं आपलं जीवन जगायचं, खुश राहणे का, आहे की नाही? चला, झालं आता जेवण झालं, भात खाणार आहे आता. सो बाय. मावशी आलेले आहेत, आयतं जेवण जेवते बरं का आज, म्हणून मी आज एवढी खुश आहे. <laughs> लोणचं.